सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरामध्ये रविवारी 7 एप्रिलला रात्री 11:45च्या सुमारास दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकानं दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. संपूर्ण परिसर हादरला असून यामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दोन्ही गुन्हेगारी टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले असून याबाबत अंबड पोलिसांकडून शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली. काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटलाही होता, परंतु 11:30च्या नंतर सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के याला बोलावून दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत वैभववर रोखले आणि जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला. दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली, मात्र नेम चुकल्याने वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्यासह गुन्हा शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. या पथकानं या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.